नमस्कार, मी नीता देव. Barshi Today YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. खरं तर 21व्या शतकामध्ये आपण महाभारताकडे वळतोय असं मला वाटतंय, पण आज हा देखावा पाहिल्यानंतर डॉक्टर प्राची प्रज्योत सापनाईकर हिच्याकडे आपण आलेलो आहे. ब्राह्मण महासंघाचे अध्यक्ष दिनकर सापनाईकर यांची स्नुषा सूनबाई यांनी इतका छान रामायणाचा देखावा केलाय. काय सांगशील प्राची? इतकं छान, म्हणजे ही थीम कशी काय, रामायणाकडे कसं काय परत एकदा?
<chuckles> ॲक्चुअली आपण सध्याच्या काळात सगळ्या कृष्णाच्या आणि ह्या सगळ्या लीला आपण बघितलेल्या होत्या. पण मला असं वाटतं की रामायण म्हणजे राम, श्रीराम आणि अयन म्हणजे प्रवास. तर रामांचा, प्रभू श्रीरामांचा जीवन प्रवास मी दाखवायचा प्रयत्न केला, कारण सदाचार आणि नैतिकता हा संदेश देणारं हे एक खूप छान महाकाव्य आहे, ज्याची सध्याच्या काळात खूप जास्त गरज आहे की आपलं किती कठीण परिस्थिती आली तरी ध्येय त्यांनी लक्षात ठेवून त्यांची कूच केली आणि पूर्ण त्यांचा प्रवास प्रत्येक मूल्य शिकवतो असं मला वाटतं. म्हणून मग मी तो दाखवण्याचा प्रयत्न केला.
आणि हे सगळं स्वतः तू बाहुल्या वगैरे केलेले आहे?
हो. मी ॲक्चुअली बाहुल्या आणून त्यांचे कपडे स्वतः शिवलेत. बाहुल्यांचे कलर ब्लॉन्ड आणि ग्रीन, ब्लू, पर्पल वेगवेगळ्या कलरमध्ये होते. त्यांना सगळ्यांना ब्लॅक करून प्रत्येकाचे टिळे, दागिने त्या त्या कॅरेक्टरनुसार त्याचा अभ्यास करून मी दाखवायचा प्रयत्न केलाय.
अगदी जन्मापासून ते
जन्मापासून ते अगदी अयोध्येत पुनरागमन, शेवटचा जो सम्राट म्हणून प्रभू श्रीरामांचा जो शेवटचा त्यांनी राज्यकारभार चालू केला, राम दरबारापर्यंत मी दाखवायचा प्रयत्न केला.
मस्त. हा देखावा तुम्ही पण नक्की बघा, मी त्याचं शूटिंग केलेलं आहे. Thank you.
भारतीय संस्कृतीचा आधारस्तंभ, भारतीय जनतेचा केंद्रबिंदू म्हणजे प्रभू श्रीराम. प्रत्येकाच्या अंतकरणात रामाचं नाव कोरलेलं आहे. म्हणूनच आपण म्हणतो श्रीराम जय राम जय जय राम. चैत्र शुक्ल नवमीला दुपारी 12 वाजता कडक उन्हाच्या प्रहारात राजा दशरथ आणि राणी कौसल्येच्या पोटी जन्मलेले श्री रामप्रभू. मर्यादा आणि प्रतिष्ठेचे रक्षक म्हणजे प्रभू श्रीराम. निस्वार्थ भावनेने प्रजेचे रक्षण करणारा प्रभू श्रीराम. राजपुत्र असूनही श्रीरामाचं चरित्र मधुरतेने भरलेलं आहे.
श्री रामचंद्र कृपालु भज मन हरण भव भय दारुणम. नवकंज लोचन कंज मुख कर कंज पद कंजारुणम. कंदर्प अगणित अमित छवि नव नील नीरज सुंदरम. पट पीत मानहु तड़ित रुचि सुचि नौमि जनक सुतावरम.
भगवान विष्णूचा सातवा अवतार म्हणजे श्री रामचंद्र. सर्व प्राणीमात्रांच्या हृदयात रमन म्हणजे वास करणारा प्रभू रामचंद्र.
कौशल चंद
स्वतः आनंदात रममाण असलेला आणि दुसऱ्यांना आनंदात रममाण करणारा प्रभू रामचंद्र.
भजु दीन बंधु दिनेश दानव दैत्य वंश निकंदनम। रघुनंद आनंद कंद कौशल चंद दशरथ नंदनम। सिर मुकुट कुंडल तिलक चारुदार अंग विभूषणम। अजानुभुज सर चाप धर संग्राम जित खर दूषणम। इति वदति तुलसीदास शंकर शेष मुनि मन रंजनम। मम हृदय कंज निवास कुरु कामादि खल दल गंजनम। इति वदति तुलसीदास शंकर शेष मुनि मन रंजनम। मम हृदय कंज निवास कुरु कामादि खल दल गंजनम। श्री रामचंद्र कृपालु भज मन हरण भव भय दारुणम। नवकंज लोचन कंज मुख कर कंज पद कंजारुणम। राम। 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 श्री राम। श्री राम। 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 श्री राम।